जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीच्या आजच्या बैठकीत ग्रामीण भागातील झोलाछाप डॉक्टरांवर कारवाई करण्याचे कडक निर्देश देण्यात आले. आरोग्य समितीच्या सभापती मायाताई नाईक यांनी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना विनापरवाना आणि विना डिग्री डॉक्टरांवर त्वरित कारवाई करून हा प्रकार बंद पाडण्याचे आदेश दिले. बैठकीत अनेक सदस्यांनी ग्रामीण भागात वाढत्या प्रमाणात दिसून येणाऱ्या झोलाछाप डॉक्टरांवर चिंता व्यक्त केली. या डॉक्टरांमुळे अनेकदा रुग्णांचे मोठे नुकसान होत आहे आणि त्यांच्या बोगस उपचाराने रुग्णांचे आरोग्य धोक्यात येत आहे. या झोलाछाप डॉक्टरांमुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र बंद होण्याच्या मार्गावर आहेत, असे सभापती मायाताई नाईक यांनी सांगितले. त्यांच्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राची OPD कमी होत आहे आणि रुग्णांची संख्या घटत आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याची गरज असल्याचे समितीने ठरवले आणि विभागाच्या अधिकाऱ्यांना विनापरवाना आणि विना डिग्री डॉक्टरांवर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश दिले. याव्यतिरिक्त आरोग्य समितीने प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये वीज पुरवठा आणि औषध पुरवठा सुधारण्यावरही भर दिला. अनेक रुग्णांना वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे उन्हाळ्यात त्रास सहन करावा लागतो, अशा तक्रारी समितीकडे आल्या आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र ही ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आरोग्य सुविधांचा मुख्य आधार आहेत, असे सभापती मायाताई नाईक यांनी सांगितले. त्यामुळे या केंद्रांमध्ये आवश्यक सुविधा पुरवणे हे आपले कर्तव्य आहे. या बैठकीमुळे ग्रामीण भागातील झोलाछाप डॉक्टरांवर कारवाई होण्याची आणि प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थिती सुधारण्याची आशा निर्माण झाली आहे.